नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. शासनाचा मोठा निर्णय, राज्यातील या कर्मचाऱ्यांना वेतना व्यतिरिक्त मिळणार दहा हजार पाचशे रुपये इतके मानधन. याबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र शासनाने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना वेतना व्यतिरिक्त दहा हजार पाचशे रुपये इतके मानधन मिळणार आहे. चालू नवीन वर्षात हे मानधन मिळणार म्हणून कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचा वर्षाव होत आहे. परंतु हे मानधन राज्यातील प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार नाही. मागील काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षण मुद्द्यावरून राज्य सरकारने मराठा समाज मागासवर्गीय आहे की नाही यासंबंधी घरोघरी जाऊन माहिती घेण्यासाठी सर्वेक्षण सुरू केले होते. त्याकरिता राज्यातील विशिष्ट अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली होती. ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना हे काम त्यांच्या दैनंदिन कामाव्यतिरिक्त असल्यामुळे सरकारने त्यांना अतिरिक्त मानधन देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या संबंधित परिपत्रक काही निर्गमित करण्यात आले होते. राज्यातील ज्या अधिकारी कर्मचारी यांनी मराठा समाज मागासवर्गीय आहे की नाही यासंबंधी घरोघरी जाऊन माहिती घेण्यासाठी सर्वेक्षण केलेले आहे, अशा अधिकारी कर्मचारी यांना वेतना व्यतिरिक्त दहा हजार पाचशे रुपये इतके मानधन देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सर्वेक्षणासाठी जे अधिकारी कर्मचारी नियुक्ती करण्यात आले होते त्यांना सदरील शासन परिपत्रकानुसार प्रतिपरिवेक्षक दहा हजार पाचशे रुपये तर प्रतिप्रशिक्षक दहा हजार रुपये इतके मानधन संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. चला तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.